रामकृष्ण हरी. जावे पंढरीसी आवडी मनासी, कै एकादशी आषाढी ये, या ओढीनं तुकाराम महाराजांची पालखी आता पंढरीच्या दिशेनं प्रस्थान ठेवते. निवडुंगा विठोबा मंदिरातून भैरोबा नाल्यापर्यंत अत्यंत लगबगीनं घाईघाईनं सगळे warkari निघतात. पहिली छोटी विश्रांती भैरोबा नाल्याला होते. त्यानंतर हडपसरच्या दिशेनं प्रस्थान होतं. दुपार होत आलेली असते आणि यावेळी भोजनासाठी, विश्रांतीसाठी म्हणून हडपसरला मंडळी थांबतात. मात्र हडपसरचा मुक्काम हा लवकर आटोपला जातो, कारण तिथना पुढे मांजरीला जायचं असतं. मग मांजरीला छोटीशी विश्रांती होते मांजरी फार्म या ठिकाणी, आणि मग Loni Kalbhor रेल्वे स्टेशन पाशी पुन्हा एकदा भाविकांचा गराडा पडतो आणि छोटीशी विश्रांती होते. आजचा मुक्काम मात्र हा Loni Kalbhor इथल्या कदम वाक वस्तीवरती असतो आणि तो नवीन पालखी तळ आहे. अशा ठिकाणी पाचव्या मुक्कामासाठी पालखी थांबते.